माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना अच्छे दिन, पेन्शन आणि रिटायरमेंटच्या नियमात मोठे बदल, लाखो कुटुंबियांची दिवाळी झाली गोड. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या हक्काच्या पेन्शन आणि इतर लाभांसाठी महिनोन्महिने कार्यालयात चकरा माराव्या लागणार नाहीत. सरकारने जारी केलेल्या नवीन आदेशानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त होण्याच्या 2 महिने आधीच पेन्शन पेमेंट ऑर्डर देणे बंधनकारक करण्यात आले आहे. कल्याण अधिकाऱ्याची नियुक्ती. सरकारी विभागात आता कल्याण अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाईल. हे अधिकारी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा अर्ज भरण्यापासून ते सर्व कागदपत्रे जमा करण्यापर्यंत संपूर्ण प्रक्रियेत मदत करतील. कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना फॅमिली पेन्शन मिळवून देण्याची जबाबदारीही याच अधिकाऱ्यावर असेल. चौकशीमुळे पेन्शन थांबणार नाही. एखाद्या कर्मचाऱ्यावर विभागीय चौकशी सुरू असल्यास त्यांची पेन्शन थांबवली जाणार नाही. मात्र आता या नियमात बदल करण्यात आला आहे. नवीन नियमानुसार चौकशी सुरू असली तरी कर्मचाऱ्याला तात्पुरती पेन्शन दिली जाईल. केवळ त्याची ग्रॅज्युएटीची रक्कम चौकशी पूर्ण होईपर्यंत रोखून धरली जाणार आहे. 2 महिने आधी PPO अनिवार्य. CCA pension नियम 2021 अंतर्गत आता निवृत्तीपूर्वी 2 महिने आधी PPO किंवा EPPO जारी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे आता कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या अधिकारासाठी वाट पाहावी लागणार नाही. भविष्य नावाचे ऑनलाईन पोर्टल सुरू. सर्व प्रक्रिया अधिक वेगवान आणि पारदर्शक करण्यासाठी सरकारने भविष्य नावाचे ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे. सर्व मंत्रालये आणि विभागांना या पोर्टलशी जोडण्यात आले असून पेन्शन प्रकरणांवर ऑनलाईन लक्ष ठेवता येणार आहे. कर्मचाऱ्यांची सर्व्हिस बुक आता डिजिटल स्वरूपात ठेवली जाणार असल्याने कागदपत्रांची पूर्तता करणे सोपे जाणार आहे.